नुकताच I Q air report प्रसिद्ध करण्यात आला. तर यामध्ये सर्वाधिक प्रदूषित देशामध्ये भारताचा क्रमांक पाचवा आहे. मेघालय राज्यातील बर्निहट हे शहर जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरले. तर बर्निहट हे शहर मेघालय आणि आसाम या राज्याच्या सीमेवर आहे. कधी कधी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की बर्निहट हे शहर कोणत्या राज्यात आहे, तर मेघालय आणि आसाम ही दोन्ही उत्तरे येऊ शकतात. तर विशेष म्हणजे टॉप ट्वेंटी प्रदूषित शहरापैकी तेरा शहर ही भारतातील आहेत. I Q air रिपोर्टद्वारे दिल्ली हे जागतिक स्तरावर सर्वाधिक प्रदूषित राजधानीचे शहर ठरले. तर सर्वाधिक प्रदूषित राजधानी ही जगातील दिल्ली ही आहे. तर भारतासाठी दिलासादायक बाब म्हणजे या अगोदर भारताचा क्रमांक हा जगामध्ये दोन हजार तेवीसमध्ये क्रमवारीत भारत हा तीस तिसऱ्या क्रमांकावर होता, तिसऱ्या स्थानी. तर या तुलनेत भारताचा क्रमांक हा पाचव्या क्रमांकावर आहे. जागतिक प्रदूषित देशामध्ये भारत हा पाचव्या क्रमांकावर आहे.
नुकताच तामिळनाडू सरकारने एक धक्कादायक निर्णय घेतला. गेल्या काही दिवसापासून भाषेच्या मुद्द्यावरून तामिळनाडू सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून वाद सुरू होता. यातच त्यांनी तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी त्यांच्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये रुपये या चिन्हाऐवजी तामिळ भाषेतील रुबई हे चिन्ह वापरले. तर निर्मला सीतारामन यांनी असे ट्विट करून म्हटले की त्यांच्या रुपयेसारख्या राष्ट्रीय चिन्ह काढून टाकणे हे त्या शपथ विरुद्ध आहे आणि ज्यामुळे राष्ट्रीय एकात्मतेची वचनबद्धता कमकुवत होते.
अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन बावीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान शिर्डी येथे पार पडले. पहिले संमेलन दोन हजार बाराला नाशिक येथे पार पडले होते. तर हे तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन होते आणि ते बावीस ते तेवीस मार्च रोजी शिर्डी येथे पार पडले. तर याचे आयोजन हे वारकरी साहित्य परिषदेतर्फे करण्यात येते आणि वारकरी साहित्य परिषदेची स्थापना ही अकरा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी झाली. तर अखिल भारतीय मराठी संत साहित्य परिषदेचे अध्यक्ष ही विठ्ठल पाटील हे आहेत. पाचवी खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा ही दोन टप्प्यामध्ये पार पडली, जानेवारी आणि मार्चमध्ये. ही स्पर्धा लडाख, लेह आणि जम्मू काश्मीर येथे पार पडली. तर या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र हा चौथ्या क्रमांकावर राहिला. भारतीय लष्कर अठरा पदकासहित प्रथम क्रमांकावर, तर हिमाचल प्रदेश हे दुसऱ्या क्रमांकावर आणि महाराष्ट्र हे चौथ्या क्रमांकावर असून यात तीन सुवर्ण, पाच रौप्य व पाच कांस्य मिळवली. दोन हजार वीसपासून ही स्पर्धा सुरू झाली. यात छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या सहभागाने खेलो इंडिया हिवाळी खेळाच्या चार आवृत्त्या यशस्वीरित्या आयोजित करण्यात आल्या. तर ही स्पर्धा तेवीस ते सत्तावीस जानेवारी आणि बावीस ते पंचवीस फेब्रुवारी या दोन टप्प्यामध्ये पार पडली. तर या स्पर्धेच्या उद्घाटनाच्या वेळी भारतीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय मनसुख मांडवीय हे उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग आठशे दोन किलोमीटरचा हा महामार्ग बारा जिल्ह्यातून जात आहे. तर नागपूर ते गोवा हे अंतर एकवीस तासावरून अकरा तासापर्यंत येणार आहे. या महामार्गावर येणारे काही प्रमुख जिल्हे यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, गोवा. शक्तिपीठ महामार्गामुळे येणारे एकवीस तासाचे अंतर हे अकरा तासावर येणार आहे. हा प्रकल्प विधानसभा निवडणुकीपूर्वी गुंडाळून ठेवण्यात आला होता. मात्र आता या प्रकल्पाला बळ देण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून कोल्हापूर वगळता अन्य अकरा जिल्ह्यामध्ये भूसंपादन प्रक्रिया सरकारने सुरू केली. तर या महामार्गाच्या माध्यमातून ही काही देवस्थाने जोडली जाणार. तर प्रमुख देवस्थाने केळझरचा गणपती, त्यानंतर सेवाग्राम, पोहरादेवी, माहूरगड, सचखंड गुरुद्वार, त्यानंतर अक्कलकोट, सांगलीतील औदुंबर दत्त मंदिर असा हा आठशे दोन किलोमीटरचा महामार्ग गोवा ते नागपूर.
मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना कोणत्या राज्याने सुरू केली? Madhya Pradesh. I P L दोन हजार पंचवीस दिल्ली संघाच्या कर्णधारपदी अक्षर पटेल याची नियुक्ती करण्यात आली. तर मराठा शौर्य स्मारक कोठे उभारण्यात येणार आहे? पानिपत. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे पानिपत या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभा करण्यात येणार आहे. तर कोणते राष्ट्रीय उद्यान अठ्ठावन्न नंबरचे व्याघ्र प्रकल्प बनले? तर माधव राष्ट्रीय उद्यान हे अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प बनले. जगामध्ये सर्वाधिक प्रदूषित देशामध्ये प्रथम क्रमांकावर असलेला देश, तर प्रथम क्रमांकावर असलेला देश चाड हा जगातील सर्वात प्रदूषित देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे.